तर मित्रांनो, महासंग्रामच्या भाग पाचमध्ये आपण बघितलं की मधुभाऊंना अखेर सायलीच म्हणजे त्यांची साऊच ही खरी तन्वी आहे कळालंय आणि हे सत्य ते सगळ्यांना सांगण्यासाठी बाहेर निघाले असतात. पण तोपर्यंत नागराजने त्यांच्यावर मागून हल्ला करत त्यांना गंभीर जखमी केलाय. उद्याच्या येणाऱ्या भागात आपण बघतो की अर्जुन सायलीने मधुभाऊंना दवाखान्यात हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलंय आणि तिथे डॉक्टर त्यांच्यावर उपचार करतात आणि हे दोघे डायरेक्ट जातात महिपतकडे. तिथे गेल्यानंतर मात्र सायली महिपतवर ओरडायला लागते. ती त्याला म्हणते की तुझ्यामुळे माझे मधुभाऊ कोमात गेले, आत्ताच कुठे ते नवं आयुष्य सुरू करणार होते आणि किती जणांचा जीव घेशील तू, तुझी मुलगी जेलमध्ये गेली हे तुला पुरेसं नाही का? मात्र हे ऐकल्यानंतर महिपत इतका चिडतो आणि सायलीला गळा पकडायला लागतो. तोपर्यंत अर्जुन महिपतचाच गळा पकडतोय. म्हणजे उद्याच्या येणाऱ्या भागामध्ये नक्कीच काहीतरी धमाका होणार. आणि मधुभाऊ बिचारे त्यांना इतकं कळालं होतं, आता हे सत्य अजून किती दिवस पुढे टांगले लागणार आपल्यालाही माहीत नाही. पण ठीक आहे, ही मालिका आहे. पण तुम्हाला ही मालिका कशी वाटते, काय आवडतं काय नाही आवडतं कमेंट करून जरूर कळवा. आणि उद्याचा भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.